श्री शिवाजी शिक्षण संस्था अमरावतीद्वारा संचालित बापूसाहेब देशमुख शिवाजी हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय चांदूर रेल्वेची विद्यार्थिनी हर्षदा राजीव शिवणकर ही छत्रपती शाहू महाराज संशोधन प्रशिक्षण संस्था पुणे यांच्यातर्फे देण्यात येणाऱ्या सारथी शिष्यवृत्तीकरिता पात्र झाली आहे. तर आर्थिक दुर्बल घटकातील वर्ग आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी एनएमएमएस शिष्यवृत्ती परीक्षा घेतली जाते. त्या परीक्षेमध्ये या शाळेची विद्यार्थिनी चैताली दिनेश काळे ही एनटीसी प्रवर्गातून शिष्यवृत्तीकरिता पात्र झाली आहे. त्यांना वर्ग 9 ते 12वीपर्यंत प्रत्येक वर्षाला शासनाकडून शिष्यवृत्तीची रक्कम प्रदान केल्या जाणार आहे. बापूसाहेब देशमुख शिवाजी हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालयात एनएमएमएस शिष्यवृत्ती, नवोदय परीक्षा, भूगोल प्रज्ञाशोध परीक्षाकरिता नियमित वर्ग व मार्गदर्शन केले जात असते. तसेच शाळेमध्ये नाविन्यपूर्ण विविध उपक्रम घेतले जातात. त्यामुळे शाळेचे विद्यार्थी नेहमीच प्रावीण्य प्राप्त करून शाळेचे नाव उज्ज्वल करीत असतात. शिष्यवृत्तीकरिता पात्र झालेल्या हर्षदा राजीव शिवणकर व चैताली दिनेश काळे या दोन्ही विद्यार्थिनींचे शिवाजी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष हर्षवर्धन देशमुख तसेच संस्थेची सर्व कार्यकारिणी पदाधिकारी व शाळेचे मुख्याध्यापक अतुल ठाकरे, पर्यवेक्षक व्ही. टी. नवरे तसेच शाळेतील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी कौतुक केले व शुभेच्छा दिल्या. विद्यार्थ्यांनी आपल्या यशाचे श्रेय त्यांचे आईवडील व मार्गदर्शन करणाऱ्या शिक्षकांना दिले आहे.
सर्वात पहिले मी माझे नाव हर्षदा राजू शिवणकर. मी बी.डी.एस. हायस्कूलमध्ये असून मी आठव्यामध्ये शिकते. मला Bhumse sir, Thackeray teacher, Jamnik sir, Deshmukh teacher, Dharma teacher, Gole teacher अशा म्हणजे सगळ्यात पहिले माझ्या सर्व शिक्षकांनी मला मार्गदर्शन केले. ते अभ्यासक्रम कसा पद्धतीचा आहे तो मला सांगितला आणि ते त्यात काय काय येते ते वगैरे सगळं सांगितलं मला. आणि जो जो चॅप्टर आधी शिकून झाला त्याच्यावर आमची परीक्षा झाली, तर त्या परीक्षा आम्ही सगळ्यांनी म्हणजे प्रामाणिकपणे दिल्या आणि बस.
त्यानंतर त्यांना जवळपास 12,000 रुपये पर इयर, एका वर्षाचे 12,000 रुपये असे त्यांना 4 वर्षापर्यंत 48,000 रुपये शिष्यवृत्ती मिळते.
12वीपर्यंत जवळपास.
12वीपर्यंत त्यांना शिष्यवृत्ती मिळते आणि त्यांना पुढे 12वीपर्यंत एक प्रकारे शिक्षणासाठी बरीचशी आर्थिक सहाय्य होऊन जाते.
आर्थिक सहाय्य होऊन जाते.
तर याच धर्तीवर सारथीसुद्धा एक शिष्यवृत्ती आहे, जी प्रायव्हेट एक संस्था आहे पुण्याची सारथी म्हणून. आणि जे विद्यार्थी एनएमएमएस परीक्षेमध्ये उत्तीर्ण झाले परंतु ते एनएमएमएसच्या परीक्षेमध्ये ते पात्र झाले नाही शिष्यवृत्तीसाठी, मग अशा मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा या विद्यार्थ्यांनासुद्धा शिक्षणासाठी आर्थिक सहाय्य मिळावं म्हणून सारथी या संस्थेने ही शिष्यवृत्ती सुरू केली आणि ती 9,600 रुपये पर इयर या पद्धतीने 4 वर्षासाठी 38,400 रुपये शिष्यवृत्ती ती सारथीतर्फे दिल्या जाते.
दिल्या जाते.
तर यामध्ये आनंदाची गोष्ट आमच्या शाळेसाठी ही की आमच्या इथली ही चैताली काळे ही जी विद्यार्थिनी आहे, ही NMMS परीक्षेमध्ये उत्तीर्ण झाली आणि पात्र झाली.
पात्र झाली. शिष्यवृत्तीसाठी पात्र झाली.
त्याच्यामुळं त्यामुळे ती 48,000 रुपये तिला पुढे 4 वर्षामध्ये मिळणार आहे. आणि दुसरी आनंदाची गोष्ट अशी की आमच्या इथली जी हर्षाली शिवणकर आहे, हर्षदा शिवणकर, तर ही विद्यार्थिनी उत्तीर्ण झाली होती NMMSमध्ये, परंतु ती जरी पात्र होऊ शकली नाही NMMSच्या परीक्षेमध्ये, परंतु सारथी या संस्थेमध्ये ती सारथी या संस्थेसाठी ती पात्र झाली आणि तिलासुद्धा आता जवळपास 4 वर्षाचे 38,400 रुपये ही शिष्यवृत्ती तिला मिळणार आहे.
हो सर.
आणि या दोन्ही विद्यार्थिनींचं मी अभिनंदन करतो आणि तिला पुढील भविष्यासाठी शुभेच्छा देतो. आणि तिला आमचे मार्गदर्शन करणारे जे काही त्यांचे शिक्षक आहे, त्यामध्ये ठाकरे मॅडम आहे, पुनसे सर आहे, धर्माळे मॅडम आहे, त्याच्यानंतर जामनिक सर आहे, त्यानंतर शेंदूरजने मॅडम आहे. सर्व जणांनी जवळपास आमच्या इथच्या सर्व शिक्षकांनी.
नेमकं सर, आपण या मुलांची तयारी करून.